नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आंघोळ वगैरे केली, आता तुम्हाला नवीन स्पॉट दाखवतो मी. तर चला, मी फ्रेश वगैरे होतो, भेटतो मला. तर मित्रांनो, आपण झालेलो आहे फ्रेश. हे बघू शकता, मागचं आपलं मिशनचं दुकान आहे. ते मशीन मशीन आणलेली आहे पंचवीस हजाराची. तर चला, मला जायचं थोडंसं आर्ट ऑफिसला. तर मित्रांनो, आपण आलो के टपरीमध्ये. के के गाणे ऐकू राहिला मस्तपैकी. के के धंदा वगैरे झाला तो? धंदा झाला का नाही? माळकरी झाला तेव्हा आता मस्त त्यांना एक ठलरच माहित ते काय म्हणते त्याला, ते घातलं म्हणते त्यांना, काय म्हणते माळ. आपण पण घालणार आहे थोड्या दिवसात, ह्या दोन तीन दिवसात. एकदा श्रावण वगैरे संपला का एकदा चाप गर्दन गिर्दन खाऊ, त्याच्यानंतर जाऊ वाराणसीला, मग तिथं माळ घालू आपण. ऐक नाही का? कसं वाटतंय तुला? तुला फोन आला कोणाचा तरी? कोण आहे?
हा
फोन
हम्म, आले ना, येऊ राहिले तिकडं.
चला भेटू नंतर. मित्रांनो, सकाळ सकाळी पावसाचं वातावरण, तर रत्न आलेला आहे, गाय छाप पडतोय तो मस्त पद्धतशीर मध्ये. आमचा टायगर तिकडे उभा आहे झाडाखाली. कसं वाटतंय टायगर? सकाळ सकाळी पाऊस पडतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय, चांगलं वाटतं.
हा हा हे आमचा टायगर आहे, टायगर अभि जिंदा आहे.
अं, अं,
हा, तर सकाळ सकाळी मस्त पावसाचं वातावरण आहे आमच्या गावामध्ये, मस्त पद्धतशीरमध्ये.
हो.
आम्ही जाणार आहे आता थोडंसं आरटीओ ऑफिसला लायसन रिन्यू करायला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
असंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. पण टायगर कसं आहे आमचं सांगा तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
काय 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 चांगलं बनलं आता.
बंद म्हणजे काय, आता ढेरी गिरी सुटरायला टायगरला बसू बसू. जाऊ द्या, चालूच राहतो असं व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता मळ्यामध्ये आणि आता आम्ही हे पहा पावसाचं वातावरण आहे, पाऊस टिपकायला लागला आता मस्तपैकी. ह्यो चालला बिचारा,
काय लागलं?
टिपकायला लागला मस्त पद्धतशीर मध्ये. तर चला, असंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. कसं वाटतंय रुद्रा?
छान वाटतं एकदम मला तर.
हा, असंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. चला,
हो हो, काय लागलं आता चांगलं.
<laughs> टिपकायला लागला आता, खूप वाढ वातावरण खराब झालेलं आहे मस्त पद्धतशीर मध्ये. आणि चला, असा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आम्ही आलो यम नानाच्या हाटलीवर. यम नानाच पोरग मस्त पद्धतशीर मध्ये काय बनतोय रे? काय बन? तर मित्रांनो, ते भाजी बनतोय मस्त पद्धतशीर. कोणती भाजी? पनीर मसाला बनतोय मस्त पद्धतशीर मध्ये. तर मित्रांनो, असं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे यम नानाच्या हाटलीवरती आणि हा कृष्णा आहे, हा याच्या हातची खूप टेस्ट भारी आहे. इकडे त्यांना पनीर मसाला बनवलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. ते चीज चीज पण टाकतोय मस्त घासून मध्ये, बघू शकता तुम्ही.
आणि अवश्य तुम्ही यम नाना हॉटेलला भेट द्या. तुम्ही सह्याद्री हॉटेलच्या अलीकडून आहे मस्त पद्धतशीरमध्ये. आणि त्यांच्या खेटून पंपाचं काम चालू आहे आता, बघू शकता तुम्ही. पंपाचं काम यम नाना चालू आहे मस्त पद्धतशीरमध्ये. इकडे गुलाबजामुन पण आहे तुम्हाला शूटमध्ये मस्त पद्धतशीरमध्ये. आणि हॉटेल खूप सुंदर आहे, अवश्य भेट द्या. आणि पाठीमागचं वातावरण तुम्हाला दाखवतोय सध्या पावसाचं, बघू शकता तुम्ही डोंगराचं वातावरण मस्त पद्धतशीरमध्ये. आणि या इकडं पलीकडं आपलं वावर आहे, पलीकडं आपण काल ढोरं चालले तिकडं. तर चला ही चीज गीज वगैरे टाकून मस्त प बघू शकता तुम्ही किती मस्त असं सेंट येतोय. मला सगळं सगळं जेव्हा वाटतंय, पण मी आता घरून जेवण आलेलो आहे. कृष्णा, तुझा हॉटेलला किती रस कसा रिस्पॉन्स आहे तुझा? हा चांगला आहे ना? ओके, तर चला असंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, हे अशी हॉटेल आहे त्याची यम नानाची मस्त पद्धतशीरमध्ये, मस्त पद्धतशीरमध्ये यम नाना हॉटेल. लोकेशन खूप छान आहे हिचं, अवश्य तुम्ही शंभर टक्के भेट द्या. टेस्ट वगैरे एकदम खतरनाक आहे, बघू शकता तुम्ही अशी हॉटेल तिची. तर चला असंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपले जुने मा जुने मित्र भेटले, कसं वाटतंय तुम्हाला मला भेटून मस्त पद्धतशीरमध्ये?
वा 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 वा, नंबर एक वाटतंय.
वा वा वा. आणि दाजी तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटत, मस्त.
हा, हे आमचे दाजी आहे आणि आम्ही सोबत काम केलं ते येशील पेंटला बहिणचत कंपनी ती, त्याचा काही विषय नाहीये.
एकदम मस्त. एशियन पेंट.
यांच्या आईची गाणी लोक गाडीत गाड्या करते ऐक नाही.
हा.
हा बघू शकता तुम्ही, आमची आज भेट झालेली आहे. आणि दाजी आम्हाला आज काही चहा वगैरे पाजणार ऐक नाही, ठीक आहे.
हो, चहा पाजणार. दारू नाही पेत कोणी, चहा पाजू आम्ही तुम्हाला.
तर चला असंच व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही मस्त पद्धतशीरमध्ये.
चालतंय चालतंय, ओके ओके, thank you.
आणि आमचे दाजी खूप छान माणसं आहे.
अरे हे अरे प- यायचं घे ना.
नाही नाही, याला घेतलं ना मी.
या- या साडू, या साडूचं घे, या साडूच घे, या साडू.
अरे बाबा, हे साडू खूप छान माणसं आहे. हा काही विषय आहे का? पण आनंद झाला. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणू ना.
चला तर मित्रांनो, आम्ही आलो वृंदावन हॉटेलवरती मस्त पद्धतशीरमध्ये. आणि आता असं दोन दिवस चालू राहणार आहे आपलं गाडीवरती. गाडी भरल्यानंतर बघू आपण काय आहे. हे वृंदावन हॉटेलचे मालक, हे वृंदावन हॉटेलचे मालक, कसं वाटतंय तुम्हाला? हॉटेल खूप छान आहे यांची, आणि यांची बी सर्व्हिस चांगली आहे मस्त पद्धतशीरमध्ये, खरंच चांगली आहे. असं व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर गाय, हे आमचं असं गाव आहे, आपलं काही काम झालं नाही. हे बाय पठाडे मामा मस्त एन्जॉय करते. हे इकडं भावले मामा चालले आता घरी, पोथी किती ऐकून मस्त पद्धतशीरमध्ये. असं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हे पंड्या आमच्या गावचा मागे डफडं वाजितो, खडखड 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 वाजितो वाजितो ना मग डफडं गिफडं वाजितो मस्त पद्धतीमध्ये.
आणि मग.
आमची मातोश्री दुकान आहे इकडं, आलो होतो बार खायला. हे बघू शकता तुम्ही बार गिर. असं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, मी आलो होतो गावामध्ये आणि इथं मस्त टेपल्या किपल्या काय मासे गिसे येऊ राहिले म्हणते. असं मस्त पद्धतशीरमध्ये पठाडे बाबा आहे. पठाडे बाबा कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतं.
हा,
पूर काही नाही पण येऊ राहिले.
पावसाचं कसं वातावरण आहे इकडं सांगा.
चालू पावसाचं काय काय एवढं नाही, आपलं रिमझिम पाऊस चालतो.
हा, रिमझिम पाऊस आहे ना मस्त पद्धतशीरमध्ये. बघू शकता तुम्ही आमचे मित्र मंडळी सगळे जमा झाले इथं. हे बघू शकता तुम्ही मस्त मित्रमंडळी जमा झाली. हे बघू शकता. आणि हे ना सगळं घाण पाणी आहे. मांगूर गिंगूर माशी येऊ राहिले म्हणते ते. कुठे कुठे रे? अरे हे बाई हे बाई ते बाय ते बाय ते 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 असं दिसणार नाही ते, पण आपलं ते पाहिजे केवढा आहे बाबा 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 बाबा.
ते दोन.
चालन चालन चला असंच व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही जस्टमध्ये. तर मित्रांनो आपण चाललो आता घरी मस्त पद्धतशीरमध्ये. तर काय आहे, आपलं क- आपलं आर टी ऑफिसला जायचं होतं ना, ते काम आहे ना थोडंसं लेट झालं आपलं. उद्या त्याला बोलेल ते नाही, तरी पण असंच व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही मस्त पद्धतशीरमध्ये. काही विषय नाही आहे, नाही झालं नाही झालं काही विषय नाही आहे, पण चला असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो आपण सकाळपासून आलो आता आपले मस्त भाषापाशी. आपला भाषा कसं करणार पाय हा कसं करतो आहे आहे अ, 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 अ. हाय हाय कसं खेळतो ते आपला भाषा. हाय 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 कसं करतो हाय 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 पाय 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 कसं कसं अ, अ, अ.
त्याची पाय दाबी तो खात का भाऊ? तिकडचं काय?
तर तुम्हाला सांगा कमेंटमध्ये आमच्या तुमची भाषा कशी कशी परेशान करते आम्हाला सांगा तुम्ही मस्त पद्धतशीरमध्ये. हे बघ चाप रे हाय. मी मुद्दाम आलो ना दरबारची ना असं त्याची मम्मी ना परेशान करते मला. त्याची मम्मी ना अशी अशी नाकाला सुद्धा हात लावून देत नाही माहिती आहे का.
ना मारेन तुला.
पण आता ते व्हिडिओमध्ये यायला हे करते, त्याच्यामुळे ते हात लावून देऊ राहते. आणि ही आपली पत्नी इकडे पाय का कसं वाटतंय तुला?
यार
हाय हाय हाय.
माझं तो कुठे घेऊन राहिला या बडे.
तर मित्रांनो आपण असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, मस्त बेल आयकॉनला क्लिक करा. भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला भेटू तुम्हाला, बाय बाय.